कर्णाकडे भगवान शिवाने दिलेला शिवविजयी धनुष्य होता. हा धनुष्य कोणत्याही योद्ध्यासोबत असताना योद्ध्याभोवती चारही बाजूस एक अभेद्य वर्तुळ निर्माण करत असे, ज्याला भगवान शिवाचे पशुपात अस्त्रही पार करू शकत नव्हते. कर्णाला महाभारतामध्ये तोपर्यंत मारता येऊ शकत नव्हते जोपर्यंत हा विजयी धनुष्य त्याच्याजवळ होता. महाभारत युद्धामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला हे देखील सांगितले होते की जोपर्यंत कर्णाच्या हातात विजयी धनुष्य आहे तोपर्यंत तीनही लोकांचे योद्धा देखील त्याला हरवू शकत नाही. मंत्रांनी अभिमंत्रित असल्याने जो बाण या धनुष्यावरती ठेवला जात असे त्याची ताकद त्याच्या वास्तविक ताकदीपेक्षा खूप जास्त पट वाढत असे. कर्णाच्या धनुष्यामध्ये अशा चांगल्या गोष्टी होत्या ज्या अर्जुनाच्या गांडीव धनुष्यामध्ये नव्हत्या. विजयी धनुष्याची प्रत्यंचा एवढी मजबूत होती की कोणत्याही अस्त्रशस्त्राने त्यावरती मात करता येणे अशक्य होते. त्यातून बाण सुटताच एक भयानक असा ध्वनी निर्माण होत असे.